आम्हा दशावतार कलाकारांचा आराध्य दैवत गणपती गजानन आणि आम्हा कलावंताचा खरा आधार म्हणजे तुम्ही रसिक मायबाप. कारण तुम्हा रसिक मायबापांचा आशीर्वाद आम्हा कलाकारांच्या मागे नाही तोपर्यंत कलाकार कधीही मोठा होऊ शकत नाही. आणि आज दुसरी गोष्ट, वेतोबा हा नाट्यप्रयोग आता सामंत बोलले, कथालेखन त्यांनी केलं आणि कुठलाही नाट्यप्रयोग हा कुणा एकामुळे होत नाही, तर ज्यावेळी सांघिक प्रत्येकजण जबाबदारी ती उचलतो, ती पूर्ण करतो, त्यावेळी तो प्रयोग लोकांपर्यंत भावला जातो. आणि त्यामुळं संगीत साथीसहित आम्ही सर्व कलाकार ज्यांनी आम्ही मेहनत घेतली, पण या मेहनतीला खरा श्रेय कोणाचं असेल तर तुम्हा रसिक मायबापांच्या आशीर्वादांचं. आणि आज एक आणखी योगायोग की माझे बंधू दादा कोनसकर म्हणजे माझे गुरुवर्य आणि ज्यांनी अनेक दशावतारी नाट्य कला लेखाटली गेली आणि ती नावारूपाला आली आणि त्यातही आज हा 50वा नाट्यप्रयोग सादर करत असताना त्यांच्याकरवी हा केक कापला गेला, त्याबद्दल एक महान कलावंत आणि म्हणूनच त्यांचेही आभार मानतोय. आणि तुम्हा रसिक मायबापांचे आशीर्वाद आम्हा सर्व कलाकारांच्या मागं असावेत आणि एवढीच विनंती सर्व कलाकारांच्या वतीनं करून माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.